व्यापारी दहा रुपये तुम्हाला एक्स्ट्रा का देत आहे?
क्वालिटी आहे, साईज आहे आणि विशेष म्हणजे टेस्ट आहे मालाला.
टेस्ट आहे, बरोबर की नाही? ह्या गोष्टींमुळे ग्राहक आकर्षण म्हणजे त्याच्याकडे आकर्षण चांगलं असतं.
हो,
म्हणजे ह्यांचा माल मार्केटमध्ये गेला तर दुसऱ्या व्यापाऱ्यांचा बाहेर आलेला जो माल आहे तो मागं राहतो आणि ह्यांचा माल विकल्याशिवाय त्यांचा माल विकत नाही.
हम्म, हम्म. हा हा. आज मागणी कोणाला आहे? ज्याच्याकडे क्वालिटी आहे त्याच्याकडे.
क्वालिटी आहे त्याच्या. आता हे जर शेंग काही लालसर वगैरे डॅमेज असली तर ती दहा आणि पंधरा रुपयाशिवाय विकल्या जात.
तुम्ही सगळ्यांना काय पाहिजे? चांगलं आणि आरोग्यदायी पाहिजे. आहार का बरं घेतो आपण? मग आपलं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे ना. त्या पद्धतीचं तुम्ही जर न्यूट्रिशियस, आता ही जी शेंग आहे ही का खातो आपण? कारण याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे ना हो.
कॅल्शियम आहे.
याच्यामध्ये नैसर्गिक कॅल्शियम कधी वाढेल? ज्यावेळेस तुम्ही त्या झाडाला चांगलं अन्न द्याल त्यावेळेस. शेतकरी केमिकल वापरतील, त्यांची पावडर कोण घेईल? बरं घेतली बी तरी त्यांना आरोग्य भेटेल का? तुम्ही याचं कच्चं पान जरी खाल्लं तरी तुम्हाला आरोग्य मिळणार आहे. सगळ्या नसा नसांमध्ये काय दिलेलं आहे आपण? वैदिकचं कसदार अन्न दिलेलं आहे, त्याच्यामुळे याची क्वालिटी मिळणार आहे.
ग्राहकांना निरोगी आरोग्य आणि शेतीचं पण भविष्य उज्ज्वल आहे याच्यातून. शेतीमध्ये म्हणजे दिवसेंदिवस रासायनिकचं जे खत वापरतो आपण त्यानं नापीक बनत चालली, दिवसेंदिवस शेती कडक होत चालली. त्याच्यामुळं या कृषी अमृतमुळे सेंद्रिय गर्भ वाढत चालला जमिनीचा, उत्पन्न पण वाढायला, खाण्यासाठी बी पोषक आपलं रासायनिक मुक्त. त्याच्यामुळे दोन्ही तिन्ही फायदे आहेत याचे, प्रत्येक शेतकऱ्यांना वापरायलाच पाहिजे.
नक्कीच.